पैशांची गरज कुणाला नसते. दिवस रात्र प्रत्येक जण मेहनत करतो ते हे दोन पैसे कमवण्यासाठीच. ते म्हणतात ना, सगळ्याचं सोंग आणू शकतो पण पैशांचं नाही. पैसे कमवण्यासाठी एखादी व्यक्ती कुठल्या थराला जाऊ शकते याबद्दल आपण कुणाकडून तरी ऐकत असतो किंवा बातम्यांमध्ये वाचत असतो. पण आपल्या कष्टाचे पैसे जर का इतर कुणी खात असेल तर ते पैसे त्या माणसाच्या पचनी पडत नसतील, तेही तितकंच खरं. सध्या याच विषयाला अनुसरून प्रेक्षकांची मने जिंकणारा चित्रपट crew सगळ्यांचं लक्ष वेधतोय. अभिनेत्री Tabu, Kareena Kapoor आणि kriti sanon यांची प्रमुख भूमिका असलेला crew हा चित्रपट सध्या सर्व वयोगटातील प्रेक्षकांना भुरळ पाडतोय. नमस्कार, मी रसिका शिंदे आणि तुमचं MahaMTB मध्ये खूप खूप स्वागत. कॅमेऱ्यावर आज माझ्यासोबत आहे योगेश कुमार. विजय माल्या आणि किंगफिशर एअरलाइन्स यांच्याबद्दल अख्खा देशच काय पण जगाला देखील माहिती आहे. Crew चित्रपटाचे कथानकही याच सत्य घटनेच्या धाटणीवर बांधण्यात आले. गीतू अर्थात Tabu, जॅस्मिन म्हणजे Kareena Kapoor आणि दिव्या म्हणजे kriti sanon या तिघीही कोहिनूर एअरलाइन्स मध्ये हवाई सुंदरी म्हणून कार्यरत असतात. बाहेरून कितीही सगळं ऑलवेल आहे असं दिसत असलं तरी कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यांची आर्थिक अवस्था फारच बिकट आहे. 6-7 महिन्यांपासून त्यांना पगारही मिळाला नाहीये, पण तरीही मालकाच्या आशेवर ते एअरलाइन्सचे कर्मचारी ऑफिसची वाट धरतायत. एके दिवशी विमान परदेशी प्रवास करत असताना त्यांच्यातील एका ज्येष्ठ कर्मचाऱ्याचं विमानातच निधन होतं आणि चित्रपटाच्या प्रमुख नायिकांना त्याच्याकडे चक्क सोन्याची बिस्किटं मिळतात, जी गेली अनेक वर्ष त्यांच्याच एअरलाइन्समधून परदेशामध्ये तस्करी केली जात असते. मग या तिघी जणी आपली आर्थिक घडी रुळावर आणण्यासाठी एक वेगळा मार्ग पत्करतात. पुढे काय घडतं त्यासाठी तुम्हाला crew चित्रपट तर पाहायलाच लागेल, पण थोडक्यात मी तुम्हाला कथानक सांगितलं. चित्रपटाचे लिखाण, दिग्दर्शन, मांडणी याबद्दल बोलायचं झालं तर आजवर विमानातील प्रवास, त्या प्रवाशांची सेवा करणारे एअरलाइन्सचे कर्मचारी यांच्यावर लक्ष केंद्रित केलं गेलं नव्हतं. पण crew या चित्रपटाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने एअरलाइन्स मधील कर्मचारी, त्यांचं जीवन, त्यांच्या आर्थिक कौटुंबिक अडचणी, कंपनीकडून दिली जाणारी खोटी आश्वासनं या सगळ्यावर फार मार्मिकपणे भाष्य करण्यात आले. दिग्दर्शकाचं विशेष कौतुक यासाठी की त्यांनी विमानात एअर हॉस्टेस कशी कामं करतात, कोणती कामं करतात, त्यांचा स्पीड काय असतो हे चक्क त्यांनी एका गाण्यातून प्रेक्षकांसमोर सादर केलंय. आता गाण्यातून सादर केलं म्हणजे काय, तर जेव्हा गाणं सुरू होतं तेव्हा या तिघी जणी ज्या एअर हॉस्टेस आहे आणि त्यांच्यासोबत त्यांचे सहकलाकार एअर हॉस्टेस जी कामं करतात ती एका पर्टिक्युलर स्पीडमध्ये दाखवण्यात आली आहे. पण जसं जसं गाण्याचा स्पीड वाढतो तसं तसं त्यांच्या कामाचा स्पीड वाढतो. थोडक्यात काय, तर एअरलाइन्समध्ये काम करणारे कर्मचारी विमानातून इतर प्रवाशांसोबत प्रवास करत असताना आराम करत नसतात, तर ते देखील त्या उंच उडणाऱ्या विमानामध्ये पण काम करत असतात.
सामान्य माणूस आणि त्यांच्या गरजा या त्यांना मिळणाऱ्या मोबदल्याच्या हिशोबाने कमी जास्त होतात, यावरही एक नजर टाकणारा खरं तर हा चित्रपट नक्कीच आहे. पण सामान्य माणसाची आपली व्याख्या आणि क्रू मधील या तिघी प्रतिनिधित्व करत असलेल्या सामान्य माणसाची व्याख्या जरा बुचकळण्यात पाडणारी वाटते. पण पहिल्यांदाच नाव न घेता एका एअरलाइन्स, त्याचे कर्मचारी, त्यांच्या मालकाबद्दल दाखवलेलं चित्रण खरं मनाला भिडतं. तसेच स्त्रिया कोणत्याही क्षेत्रात आपलं अढळ स्थान निर्माण करू शकतात. चिकाटी, जिद्द आणि आत्मविश्वासाच्या जोरावर संकटांवर कशा मात करू शकतात याचं उत्तम प्रतिनिधित्व या तिन्ही अभिनेत्रींनी केलंय. या चित्रपटाची मुळातच खासियत म्हणजे 90चे दशक गाजवणारी तब्बू, 21व्या शतकाची सुरुवात दमदार करणारी kareena kapoor आणि 2014 नंतर चित्रपटसृष्टीचं कोणतंही पाठबळ नसताना केवळ अभिनयाच्या जोरावर आपलं स्थान निर्माण करणारी kriti sanon. या तिन्ही अभिनेत्रींच्या तिघडीने प्रेक्षकांना खरंच घायाळ केलंय. तब्बूने जबाबदारी आणि सगळ्यांना सांभाळून घेण्याची क्षमता असणारी कणखर स्त्रीचं पात्र उत्तम वठवलंय. तर जगाची किंवा आपल्याला कोण काय म्हणेल याची थोडी देखील पर्वा न करणारी पण स्वतःसाठी जगणारी अशी स्वच्छंदी स्त्री म्हणून kareena kapoor खरी उतरते. तर करिअरवर आपलं लक्ष केंद्रित करणारी आई वडिलांची एक आज्ञाधारी मुलगी म्हणून क्रिती सनॉनचं पात्र नक्कीच ते न्याय देतं. सध्या कोणत्याही बड्या हिंदी चित्रपटात एक तरी मराठी कलाकार तुफान फटकेबाजी करताना जातोय. या चित्रपटातही अभिनेत्री तृप्ती खामकर या तिघींच्या तोडीस तोड अभिनय करताना दिसते. संपूर्ण चित्रपट खरं तर या चौघींच्याच अभिनयावर प्रेक्षकांची पसंती मिळवते असं जर मी म्हटलं तर खरंच वावगं ठरणार नाही. Crew या चित्रपटात तब्बू आणि करीना असल्यामुळे त्यांच्या काळातील प्रेक्षकांना आकर्षित करण्यासाठी त्यांच्याच काळातील सुपरहिट अभिनेत्री माधुरी दीक्षितवर चित्रित केलेलं चोली के पीछे क्या है हे गाणं आणि अभिनेत्री करिश्मा कपूरचं सोना कितना सोना है या दोन्ही गाण्यांचा विचारपूर्वक बॅकग्राऊंडसाठी वापर केला गेलाय. या व्यतिरिक्त चित्रपटाच्या प्रत्येक प्रसंगाच्या मागे वाजणारी धून ही तितकीच भावते. Crew चित्रपट हा हिंदी चित्रपटसृष्टीतील आजपर्यंत कोणताही प्रमुख नायक नसताना बॉक्स ऑफिसवर आणि प्रेक्षकांची मने जिंकणारा पहिला चित्रपट नक्कीच आहे. जसं बाई पण भारी देवा या मराठी चित्रपटाने महिला वर्गाला चित्रपटगृहाकडे खेचलं, तसंच Crew या चित्रपटाने हिंदी चित्रपटसृष्टीत महिला प्रधान चित्रपटही प्रेक्षकांना खिळवून ठेवू शकतात आणि तिकीट खिडकीवर गर्दी ओढून आणू शकतात हे सिद्ध केलंय. त्यामुळे Crew हा चित्रपट तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा आणि पाहिल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. त्यासाठी Maha MTBच्या YouTube पेजला सबस्क्राईब करा, Facebookला देखील आम्हाला फॉलो करा आणि Instagramवर फॉलो करायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.